नमस्कार मित्रांनो, आज आपण एका फार्म हाऊसवरती आलेलो आहोत, ज्या ठिकाणी एकदम कमी खर्चामध्ये जनावरांचं संगोपन आणि दुग्धोत्पादन केलं जातं. त्या ठिकाणी आपण आज भेट दिली आहेत. <clears throat> या ठिकाणी अशाच प्रकारचे दोन गोठे या ठिकाणी आहेत आणि दोन सख्खे भाऊ हे या गोठ्यांचे नियोजन करतात. या ठिकाणी ही जनावरं फक्त दिवसभरातून दोन वेळेस चारा देऊन उत्कृष्ट प्रकारचे नियोजन या ठिकाणचे शेतकरी विनोद पिचारे हे करतात आणि याबद्दल अधिक माहिती आपण त्यांच्याशी जाणून घेऊ.
झाला तुझ्या घराला गुळी.
तर सर, किती वर्षापासून हा गोठा आहे तुमचा?
10 वर्षापासून.
बर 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 बर. आणि याला खर्च किती आलेला असेल अंदाजे? या ठिकाणी जनावरांना बांधण्यासाठी आणि लगेचच त्यांना इकडे रिकाम्या मोकळ्या जागेमध्ये फिरण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. थंड झाडांच्या सावलीमध्ये हे जनावरं या ठिकाणी असतात. या गोठ्याचे मालक सध्या जनावरांना चारा देण्याचं काम यांचं सुरू आहे. कुंपणाकरिता जास्त खर्च न करता अशा चौकोनी प्रकारची जाळी त्यांनी जवळपास 5 वर्षापूर्वी लावलेली आहे. अजून ही जाळी योग्य प्रकारे काम करते, कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये डॅमेजेस दिसत नाही. हे बघा, किती जरी दाबलं तर याच्यामध्ये काही असा डॅमेजपणा नाही, त्याच्यामुळं खर्च कमी केलेला आहे त्यांनी.